तिथं एवढा भयानक पाऊस झाला इथं.
डायरेक्ट पैठणला जाते.
ही नदी ना पैठणला जाय डायरेक्ट.
हा हा.
अरे बाप. आणि मित्रांनो 2000
हे माऊलाईचं मंदिर आहे, इथून इथपर्यंत आहे का, इथपर्यंत पूल होता, पायऱ्या होत्या सगळ्या तिथं जायला माऊलाईच मंदिरात.
हा पाहिला का? हा अच्छा.
तर ते पायऱ्या सगळ्या पूल फुटून डायरेक्ट सगळं वाहून गेलं.
बापरे. हो, आता जे आहे ना मस्त पैकी सकाळ झाली. मी आता इथं आलेलो आहे पाथर्डीमध्ये. आणि पाथर्डीमध्ये जे आहे ना आल्यानंतर पाहिला का नजारा, एवढा बेकार पाऊस झाला इथं.
वाळूंज गाव.
वाळूंज गाव आहे आणि इथं बघ शेड पाहिला का, डायरेक्ट तुटून कार्यक्रम झाला इथं डायरेक्ट. म्हणजे एवढा बेकार, म्हणजे रात्रीच्या मी म्हणतो रात्री जसा पाऊस चालू झाला बंदच नाही झाला. आणि भयानक पूर आलेला आहे सगळीकडे. ते दादा भेटले होते मला इथं, तर यांनी ज्योत आणली.
इकडून इकडून
कुठून आणली तुम्ही ज्योत?
तुळजापूर.
बापरे, तुळजापूर पै पै ज्योत.
पै पै.
अरे वा वा, सध्या नवरात्रीचा कार्यक्रम चालू आहे मस्त. दादाने ज्योत आणली, दादा घासा वाटला वाटतंय ना.
हा, कसा वाटला.
तर हे बघू शकता मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी. ह्या नदीला मला वाटतं एवढं पाणी कधी आतापर्यंत नसतं आलं. त्या याला नदी नाही आपला नदीचे ना, नदीचे राव.
नदीचे नदी.
आणि या नदीला आतापर्यंत एवढं पाणी नसतं आलं कधी, तर एवढं भयानक पाऊस झाला इथं.
डायरेक्ट पैठणला जाते.
ही नदी ना पैठणला जाय डायरेक्ट.
हा हा.
अरे बाप. आणि मित्रांनो 2000
हे माऊलाईचं मंदिर आहे, इथून इथपर्यंत आहे का, इथपर्यंत पूल होता, पायऱ्या होत्या सगळ्या तिथं जायला माऊलाईच मंदिरात.
हा पाहिला का? हा अच्छा.
तर ते पायऱ्या सगळ्या पूल फुटून डायरेक्ट सगळं वाहून गेलं.
बापरे. हे बघा मित्रांनो, त्यो तिकडचा पलीकडचा शेड आहे निळ्या कलरचं, आणि ह्या निळ्या कलरच्या मध्ये एक बोंड होता बघा पायऱ्याचा. तेव्हा ह्या प्रेशरने जे ना, पाण्याच्या प्रेशरने सगळाच वाहून गेलो. एवढा भयानक पाऊस झाला. आणि ह्योच जर पाऊस जर पुण्या मुंबईला गेला झाला असता का, पुण्या मुंबईचे लोक जे ना डायरेक्ट तुम्हाला गुजरात दुबईमध्ये बघायला भेटले असते. कारण एवढा बेकार वाहन पाऊस झाला मित्रांनो.
लय वाहिलं असता.
इकडं जमिनीमध्ये पाणी मुरत आहे म्हणून ठीक आहे, पण हा पाऊस म्हणजे 2006च्या नंतर हा दुसराच एवढा नजारा भयानक बघायला भेटलेला आहे.
जवळजवळ 30 वर्ष, 30 वर्षानंतर, 30 वर्षानंतर.
आणि अजून 30 वर्षानंतर नाही का, आणि अजून हा बघा आभाळ आलं जी अजून आज नाही का, आज रेड अलर्ट दिलेला आहे सगळ्याकडे मराठवाड्यामध्ये.
इकडून घर पडले तिकडं.
हा का?
हा.
चला तिकडचा नजारा बघू आता पलीकडचा इथं. आम्ही सध्या पाथर्डी रोड नाही, तिकडे खरवंडी रोड आहे हो. आणि तुम्हाला दाखवतो मी आता माझ्या
इकडं इकडं हे सगळं वाहिलंय.
हा बघा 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 बघा, एवढं नुकसान झालं आहे भयानक.
इथं हे घर फुटलं इथं.
सगळ्यात महत्वाची गोष्ट तर फक्त शेती जी आहे ना, त्या पिका त्या वावरामध्ये काहीतरी बाजरी काहीतरी होती, ती बाजरी जी आहे ना डायरेक्ट दिसतच नाही बाली, डायरेक्ट झोपली खाली.
बाजरी होती बाजरी, त्याच्या पलीकडून तूर होती.
हा ना, अरे बा मित्रांनो लिंब फिंब अरे अरे तिथं तिकडे पाहिलंच नाही मी आता. बघ ते लिंब मोडले तर काहीच राहिलं नाही बा शेतात, काहीच. एवढं नुकसान झालं शेतकऱ्याचं तर. शेतकऱ्याचे पर हाल.
बाजरी गेली.
हो ना, बाजरी फेजरी सगळंच झालंय वराळा.
हे घर फुटलं इथं.
इकडचं घर दाखवतो मित्रांनो, घरच फुटलंय डायरेक्ट. अरे एवढं बेकार हाल झालेत ना, तुम्हाला काय सांगावं. म्हणजे ज्याची परिस्थिती नाजूक होती का, ज्याला राहायला घर घर नव्हतं पहिलं, असे पत्र्याचे शेड बेड होते का पहिले, त्यांचं तर एवढं नुकसान झालं भयानक. त्यांना धाबा कर तबाक पाहिलं का?
धान्य बिन्य म्हणजे सगळं पूर्ण गेलंय.
हा बघ, यांचं तर काहीच राहिलं नाही.
पंचनामा झालाय.
झाला का पंचनामा झाला म्हणलो, काहीतरी सरकारने थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे मित्रांनो याला, नाही का?
हा. हा.
आणि नाही का, हा बघ पूर्ण जवळ घरच फुटलंय डायरेक्ट, नाही का? अलीकडची भीत होती ना, ती भीतच फुटली.
हा.
तबाक ती शेगडी बिगडी म्हणजे राहतं घर मोडलं म्हणायचं, नाही का?
हा, राहत घर.
अवघड झाला मित्रांनो, भयानक पाऊस झाला इकडं मराठवाड्यामध्ये, पाथर्डी तालुक्यामध्ये, आणि इकडं आमच्या इकडं पण बीड जिल्ह्यामध्ये सगळीकडेच भयानक पाऊस चालू आहे.
हो.
तर सरकारने गव्हर्नमेंटने जे आहे ना, ज्यांचं ज्यांचं नुकसान झालंय त्यांचे नुकसानाची भरपाई करून द्यायला पाहिजे, नाही का? माझं मत असं आहे.
इकडं म्हणजे डिप्या बिप्या सगळ्या वाहिल्यात, पोलं बिलं सगळे पडले,
सगळेच पडलेत, म्हणजे लाईटच नाही म्हणायचं. आता एवढं सगळं झालं तर पोलाचं काय वाटळ झालं असं, इथं घरच फुटायला लागले म्हणलो.
लाईटच नाही. हा.
चला बघू आता मित्रांनो, मी चाललो घरी आणि घरी जाताना एवढा नजारा बघायला भेटला मला. रात्रीच्या रात्री एवढा भयानक पाऊस झाला आहे. ज्या टायमाला मी निघलो होतो ना मित्रांनो पुण्यामधून, जिस्तावापासून पाऊस चालू झाला, आतापर्यंत सारखा पाऊसच आहे, सारखा पाऊस.
एका रात्रीत झाले, एकाच रात्रीत.
एकाच रात्री झाला ना बाबा बाबा बाबा. चला आता बघू आपल्या इकडं कसं काय काय झालं, तुम्हाला मी दाखवणार आहे आज. राहा व्हिडिओमध्ये. चला सबस्क्राईब करा, ना सांगितलं लाईक करा व्हिडिओला. हो, आता मला गाडी लागलेली, एक दादा आले होते आणि त्यांच्या गाडीवर चाललोय मी आता इथपर्यंत. मित्रांनो, इथं मराठवाड्यामध्ये आमच्या एवढा भयानक पाऊस झाला आहे, शेती तर सगळी नाशच झाला शेतीचा. पण ज्यांचे ज्यांचे घर होते का याचे पत्र्याचे घर म्हणा, थोडेसे बांधलेले घर छोटाले, त्यांचे पूर्ण घर वाहून गेले. एवढा नाश झाला भयानक. तर वाट लागली सगळी. एवढा पाऊस आतापर्यंत माझ्या जिंदगीत बघितला नाही कधी गावाकडं, एवढा भयानक पाऊस झालाय. हा बघ मित्रांनो, एवढा खतरनाक रोड, सगळा रोडच गेला बरं का. इथं रोड होता पहिला, आणि एक डाळिंबाचा बाग आहे बघा, ह्यो तो डायरेक्ट दिसना, डायरेक्ट बागच गायब झाला. हे बघा रोड, रोडच्या साईडने बघा, इथं पहिलं एक असं म्हणजे साईडला बरेच असं हे होतं बघा, बांध होता मोठा बांध. बापरे, खतरनाक विषय झालाय. चला बरं, या बरं गाडी थोडी मागे. आणि तुम्हाला मागचा नजारा दाखवतो मित्रांनो. इथं माग बघा, इथं एक रोड होता, त्या रोडने एक गाव छोटासा गावाला जोडलेला रोड होता. पाथर्डीच्या रोडवर मी सध्या. आणि हे बघा इथं हे रोड तर डायरेक्ट राहिलाच नाही बघा. बघा हे बघा, पूर्ण तुटला बघा रोड, पूर्ण पूर्ण तुटलाय. बघ पाणी बघा, हे पूर्ण हे रोड जे आहे ना, हे रोड त्या रोडने त्या तिथपर्यंत बघा जोडला गेला होता रोड पाहिला, रोड राहिलाच नाही डायरेक्ट, एवढा भयानक पाऊस झालाय. नजारा बघा फक्त तुम्ही. चला रात्री पावसासोबत जे आहे ना वादळ एवढं भयानक होतं, त्या वादळामध्ये जे आहे ना पाऊस, रोड राहिले नाही, पिकं राहिले नाही, एवढं भयानक. शेतकऱ्याचं तर एवढं नुकसान झालंय की बाबा ज्यांनी ज्यांनी पराठ्या लावल्या होत्या कापूस त्यांचं ते सगळं तर गेलंच बरं का. पण ज्यांनी डाळिंबाचे बागा लावले होते ते तर म्हणजे काहीच राहिलं नाही, पीक कोणतंच राहिलेलं नाही. एवढं वारं होतं भयानक रात्री, या वाऱ्याने शेतामध्ये डायरेक्ट नदी तयार झाली. हा बघा, आंब्याचे झाड होते बरं का या साईडला, हे बघा हे बारीक सारीक दिसते ना तुम्हाला, हे तर काहीच राहिलं नाही. एवढा बेकार पाऊस म्हणजे जिंदगी म्हणजे आतापर्यंत एवढा पाऊस मी आतापर्यंत कधीच नव्हता पाहिला, एवढा फर्स्ट टाइम पाहिला. एवढं नुकसान, एवढं भरपाई. आता हे सरकारने जे आहे ना, सरकारने खरंच शेतकऱ्याला जे आहे ना पूर्ण नुकसान भरपाई द्यायला पाहिजे पूर्ण. आता द्यावाच लागेल त्यांना बरं का, पण एक मागणी आमची नाही का, भयानक विषय झाला आहे. मित्रांनो हे बघू शकता खरवंडी कासारमध्ये आलो मी सध्या. आणि हा बघ पाणी, हे पाणी बघा मित्रांनो भयानक झालाय, रोड फुटलेत, पुढं पुढं लय बेकार झालं सगळ्या. आपल्या गाडी जाते की नाही काय माहिती. हा बघ पाऊस, इथं तर कधी पाणी बघायला भेटत नाही, पण आज बघा पूर्णच वाहून चाललंय डायरेक्ट, विषयच राहिला नाही काही, कुठलं सगळं. उतरू का मी? दमन ती गाडी त्या गाडल्या होत्या ती 5 वाजता खाली तिथं. हा ना, अवघड झालं. मित्रांनो फायनली मी आलोय भगवानगडावर. हे बघू शकता. आता इथून काय माझं गाव सगळं 4 किलोमीटर नाही, पण मित्रांनो तुम्हाला दाखवतो मी. या बघ, हे जे तळ आहे ना हे पण भरलंय. त्याच्यानंतर त्या तिकडे बघा, तिकडे पण पाणी झालंय, इकडे पण पाणी त्या साईडला, तिथं पण, म्हणजे इथं पण आहे. शक्यतो नाही का सगळीकडेच पाणी आहे. म्हणजे एवढा भयान पाऊस झाला आहे. हा पाऊस म्हणजे खतरनाक पाऊस, सगळीकडे पाणीच पाणी झालंय. आणि अजून पण आभाळ आलंय बरं का, तुम्ही बघू शकता अजून पण आभाळ आलंय. म्हणजे आज जर पाऊस झाला 1-2 दिवसामध्ये जर सारखा जर पाऊस झाला तर मला नाही वाटत काही, म्हणजे 100% मला वाटतं की बाबा 100% लय भयानक मोठं नुकसान होणार आहे. फक्त पाऊस येऊ नये, आज नाही यावा उद्या नाही. माझी झोपच झालेली नाही, मला थोडा अस्वस्थपणा यायला लागला अंगामध्ये, लय भयानक. आता घरी जाऊन मस्त आराम करतो.
फायनली मी आता घरी आलेलो आहे आणि आता घरी आलो, थोडं बरं वाटायला लागलं आहे. घरी पण तसंच वातावरण, पावसाचं खतरनाक वातावरण झालं आहे घरी पण, वारं बिरं अजून येऊ राहिलं नाही का. आणि आता मस्त आंघोळ बिंघोळ करतो. आंघोळ नाही केली काही नाही, 2 दिवस झाले. काल तर नाही, 2 दिवस नाही, काल नाही केली. सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे ठीक आहे, <clears throat> झोपा नाही झाली काही नाही, आराम करतो. चला बघूच काय होतं काय नाही राहा व्हिडिओमध्ये.